अरे चला, हे काय गेलता? चला, गाण्याच्या भेंड्या गेलो.
गाण्याच्या भेंड्या, गाण्याच्या भेंड्या.
चार्जिंग.
सावरण गाणे.
आई.
नाही. या, या, या. या रे, येतो चला.
मनाचं बोला, मनाचं.
मनाचं बोला.
या.
तेरी यारी.
ना.
आता बोला लवकर, आता.
गणपती देवा, गणपती देवा, गणपती देवा, गणपती देवा, तुझी घडो हातून सेवा, तुझी घडो हातून सेवा. आम्ही कोल्यांच्या घराला आयलाय गो, घेऊन सुखाचा ठेवा. आम्ही कोल्यांच्या घराला आयलाय गो, घेऊन सुखाचा ठेवा.
गजवदना बालचंद्रा. राया. हा, मनाचं ना? कशा लग्नात. नाही तू बस.
तेरी मेरी गल्ला.
यो यो. हा या रावजी तुम्ही.
जय जय राम कृष्ण. चला चला, स्टॉप स्टॉप. आपण सर्वांनी भवर बांधूया. चला.
मांडियला सारी पाटूग, मांडियला सारी पाटूग,
मांडियला सारी पाटूग, मांडियला सारी पाटूग.
सभा बसली घन दाटूग, सभा बसली घन दाटूग, सभा बसली घन दाटूग, सभा बसली घन दाटूग,
सभा बसली घन दाटूग, सभा बसली घन दाटूग, सभा बसली घन दाटूग, सभा बसली घन दाटूग.
कशी बसू मी सभे मधी ग, कशी बसू मी सभे मधी ग,
कशी बसू मी सभे मधी ग, कशी बसू मी सभे मधी ग.
माझे पाची ना पांडवू गोतये, पाची ना पांडवू ग, माझे पाची ना पांडवू गोतये, पाची ना पांडवू ग,
माझे पाची ना पांडवू गतये, पाची ना पांडवू ग, माझे पाची ना पांडवू.
लावा, लागी लावा, लागी लावा. ई, पैसे पैसे.
आम्ही त्याचीच पडलाय.
लागी लावा, लागी लावा, लागी लावा लवकर. आले आले पैसे, आले पैसे आले.
त्याने आणलेली द्यायची.
ए माझं आहे ना.
त्यातलं मी जास्त
अहो अक्का बोललो का?
बोल लवकर चल. काय?
आम्ही गणपती साचून ठेवतो.
काय?
हो, हे बघ. इतकं टाका किती
काय साहिल, साहिल काय, साहिल काय, साहिल काय?
काय नाही, काय नाही, राहू दे.
कसा व्हायचा आपला मग काय म्हणते तर? हे माझ्या पत्ते कुठे आहेत? ते इथं का? हे माझ्या पत्ते.
हे बघ.
शी बुल्ले अशोक.
एकनाथ आहे मला.
हे उचललाय इस प्रकारे पार्थ.
10 वाला आहे.
हा, आता पेढे दे मला, पेढे वाट. आता पेढे वाट गावात.
वाईटी वर.
चला.
आमचा.